काल बीडमध्ये मराठा समाजाची विराट अशी इशारा सभा पार पडली. या सभेत मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. या सभेला बीडसह मराठवाडा आणि महाराष्ट्रातील लाखो मराठा बांधव जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. जसा जसा वेळ जात होता तसं तसं जरांगे पाटील आज काय निर्णय घेतात याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर पाटलांची व्यासपीठावर एंट्री झाली आणि मराठ्यांनी एकच जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. जिकडं पाहावं तिकडं फक्त आणि फक्त मराठीच दिसत होते. स्टेजवर येताच प्रथम जरांगे पाटलांनी शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार घालून अभिवादन केलं आणि आपल्या दमदार आवाजात भाषणाला सुरुवात केली. एवढा अफाट जनसागर पाहून जरांगे पाटील भारावून गेले होते. मग भाषणादरम्यान लागलीच त्या सर्वांसमोर ते नतमस्तक झाले. सरकारला चोवीस डिसेंबरपर्यंत जरांगे पाटलांनी अवधी दिला होता, पण अजूनही निर्णय न झाल्यामुळं ही इशारा सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये बोलताना जरांगे पाटलांनी उपस्थित मराठा बांधवांना विचारून वीस January ला थेट मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला आणि कसं जायचं, कुठून जायचं हेही सांगून टाकलं. पण प्रश्न असा पडतो की जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची तारीख वीस January च का निवडली? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सरकारला दिलेली चोवीस डिसेंबर ही तारीख आज संपली आहे. त्यामुळं आता मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर हा निर्णय त्यांनी समाजाला विचारूनच खूप विचारपूर्वक घेतला आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजाला हा निर्णय मान्य असून येत्या वीस डिसेंबरला आंतरवाली सराटीतून सकाळी नऊ वाजता मराठे मुंबईच्या दिशेने पायी वाटचाल करणार आहेत. मुंबईत पोहोचण्यासाठी साधारण पाच ते सहा दिवस लागतील असा अंदाज आहे. या दरम्यान अनेक गावं आणि शहरं लागतील. तिथले प्रत्येक मराठा बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी होतील. मुंबईत जाईपर्यंत मराठ्यांची संख्या ही कोटींच्या घरात जाईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं किती मोठ्या प्रमाणात जनता रस्त्यावर दिसेल याची कल्पना न केलेलीच बरी. जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची वीस January ही तारीख ठरवण्यापाठीमागचं पहिलं कारण आहे आंदोलनाची पूर्वतयारी. एवढा मोठा समाज एकत्र करणं ही नक्कीच सोपी गोष्ट नाही. याआधी देशभरात झालेले आंदोलन कसे फसले होते याचा पाटलांनी पुरेपूर अभ्यास केला आहे. त्यामुळे ती चूक पाटील करणार नाहीत आणि चूक करणं मराठा समाजाला परवडणारही नाही. कारण एवढा मोठा लढा उभा राहून जर त्याला एखाद्या चुकीमुळं अपयश आलं तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं आणि परत असा लढा उभा करणं खूप कठीण होऊन बसेल. त्यामुळं मोठं आंदोलन उभं करण्यासाठी त्याला आधी तयारीही खूप मोठी करावी लागते, तरच आंदोलन यशस्वी होतं आणि हे जरांगे पाटील पुरेपूर जाणून आहेत. नियोजनाचा अभाव असेल तर आंदोलन फसण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच पाटलांना आणि मराठा समाजाला या आंदोलनाची तयारी करण्यासाठी पुरेसा वेळ लागणार आहे. फक्त मुंबईला जायचं आणि परत यायचं असं आता होणार नाही.
Jarange Patil माध्यमांसमोर बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील काही संदर्भ देतात. ते म्हणतात की पूर्वी जेव्हा शिवराय एखाद्या लढाईला जायचे त्याआधी संपूर्ण नियोजन आणि तयारी करूनच जायचे. वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत घेऊनच जायचे. त्याचवेळी विजय व्हायचा. याच स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर पडायचे. ते काही जवळ जायचं नाही. दहा वीस किलोमीटर म्हणून गेले आणि उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचंय. गाफीलपणाने आंदोलन करून चालणार नाही. नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी वीस दिवसांची तयारी आम्हाला गरजेची होती. या आंदोलनामध्ये दहा लाख गाड्या येण्याची शक्यता जरांगे पाटील व्यक्त करत आहेत. जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची वीस तारीख ठरवण्यापाठीमागचं दुसरं कारण आहे शेतीची कामं. मराठवाड्यातील बहुसंख्य लोक हे शेतकरी असून शेतातील गहू, ज्वारी आणि कापूस सध्या काढणीला आला आहे. त्यामुळे सर्व मराठा बांधवांनी आपल्या शेतातील कामं पूर्ण करावेत, तसेच इतरही काही वैयक्तिक कामं असतील तर ते वीस जानेवारीपर्यंतच पूर्ण करून घ्यावेत व सगळी कामं पूर्ण करूनच पूर्ण तयारीने या आंदोलनात सहभागी व्हावं, असं जरांगे पाटील सांगतात. कारण शेतातील कामं अपूर्ण सोडून आंदोलनात सहभागी झाल्यास अर्धमन शेताकडं आणि अर्धमन आंदोलनात असं होऊन बसेल. असं होऊ नये म्हणून सगळ्यांना या आंदोलनाची तयारी करता यावी, आंदोलनाला गेल्यानंतर आपल्या माघारी घरच्यांना काही कमी जास्त पडू नये याची सोय लावता यावी म्हणून जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची तारीख वीस January निवडली आहे. तर मराठे मुंबईमध्ये ट्रॅक्टर घेऊन येणार आहेत अशीही चर्चा आहे. ही वार्ता सरकारपर्यंत गेली असावी. मराठे आंदोलनात मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर वापरून चक्काजाम करतील अशी भीती सरकारला वाटतीये, अशी शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे सरकारने ट्रॅक्टर घेऊन येणाऱ्या मराठ्यांना नोटिसा बजावून मराठा आंदोलनादरम्यान ट्रॅक्टरला बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान ही हुकुमशाही असल्याची नाराजी मराठा आंदोलक व्यक्त करत आहेत. जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची तारीख वीस January ठरवण्यापाठीमागचं पुढचं कारण म्हणजे मुंबईतील जमावबंदी. मुंबईमध्ये सध्या जमावबंदी लागू करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी जमावबंदीचे आदेश जारी केले आहेत. ही जमावबंदी वीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून लागू झाली होती. ती नवीन वर्षाच्या अठरा जानेवारीपर्यंत लागू असणार आहे. या संदर्भात मुंबई पोलिसांकडून एक परिपत्रक देखील जारी करण्यात आलं आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जमावबंदी नेमकी का लागू करण्यात आली? तर मिळालेल्या माहितीनुसार या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून जमावबंदी लागू करण्यात आली आहे. संपूर्ण मुंबई शहरात कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आल्याने पाच किंवा त्याहून अधिक लोकांना एकत्र येण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. या काळात जाहीर सभा, आंदोलनं, सार्वजनिक ठिकाणी घोषणाबाजी आणि निदर्शनं करण्यास सुद्धा बंदी असेल. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असं मुंबई पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
एकूणच मुंबईमध्ये सध्या अठरा जानेवारीपर्यंत जमावबंदी लागू असल्याने आणि जरांगे पाटलांना व मराठा समाजाला या आंदोलनाची पूर्वतयारी करण्यासाठी आणि नियोजन करण्यासाठी किमान एक महिन्यांचा अवधी लागणार असल्याने या एक महिन्यात सगळ्यांना आपली सगळी कामं पूर्ण करून तयारी करता यावी म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करूनच जरांगे पाटलांनी मुंबईच्या आंदोलनाची वीस जानेवारी ही तारीख निश्चित केली आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.